मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमधून जर आपल्याला मोठा पैसा कमवायचा असेल तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपल्याला चांगल्या ग्रोथ असलेल्या, कंटिन्यू नफा आणि सेल्स वाढणाऱ्या कंपन्या ठेवायला पाहिजेत. जर त्या ठेवल्या तरच आपण मार्केटमधून एक चांगला पैसा बनवू शकतो. पण त्याबरोबर अजून एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. नुसत्या चांगल्या कंपन्या आपण मार्केट पोर्टफोलिओमध्ये भरलेल्या आहेत, परंतु त्या थोड्याशा प्रॉफिटला जर आपण विकून टाकल्या, सेल केल्या तर आपला पैसा बनणार नाही. तोपर्यंत त्या कंपन्या विकू नका जोपर्यंत तुम्हाला खूपच इमर्जन्सी आहे, आता त्याच्याशिवाय भागतच नाही, दवाखान्यात ॲडमिट आहात आणि 2-3 लाख रुपये लागायला लागलेत, त्याच वेळेस जर कोणीही देणार नसेल तर त्याच वेळेस अशा एमर्जन्सीच्या वेळेसच त्या कंपन्या विका. इतर वेळी कोणतीही कंपनी विकू नका. कोणतीही म्हणजे जी लॉसमध्ये गेलेली आहे किंवा ज्या कंपनीत घोळ झालेला आहे अशा कंपन्या आपल्याला अधूनमधून विकावं लागतील, त्या जागी दुसऱ्या कंपन्या घ्याव्या लागतील. पण चांगल्या कंपन्या थोड्याशा प्रॉफिटला 1000, 500, 2000 प्रॉफिट झालं म्हणून विकू नका. तर चांगल्या कंपन्या पोर्टफोलिओमध्ये भरलेल्या आहेत, पण थोड्याशा प्रॉफिटला विकल्या तर आपल्याला मोठा पैसा बनवता येणार नाही. तर दुसरी गोष्ट आपल्याला ही ठेवावं लागेल की आपल्याला टिकून राहावं लागेल. दीर्घकाळामध्ये जर आपण टिकून राहिलो दीर्घकाळ तर आपला चांगला पैसा बनू शकतो. ह्या दोन गोष्टी आपण ध्यानात ठेवा की लाँग टर्मसाठी आपल्याला टिकून राहायचं आहे. आपला पोर्टफोलिओ आपणच संपवायचा नाही तर आपले मुलं बाळं ते पोर्टफोलिओ चालवतील. झुनझुनवाला वारला, त्याच्यानंतर आता त्याचा पोर्टफोलिओ त्याची मुलं बाळं सांभाळत आहेत. तर इतका छोटा विचार करू नका की मला 5-10 वर्षच ठेवायचे आणि त्याच्यानंतर मग सगळं विकून, असा विचार करू नका. तर पोर्टफोलिओ जितका जास्त दिवस ठेवाल तितका जास्त पैसा बनत असतो. तर हे लक्षात ठेवा, टिकून राहा, विकू नका, तर पैसा निश्चितच बनतो. चला आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जर बघितलं तर फ्लॅट क्लोजिंग आपल्याला बघायला मिळेल. 7 अंकाची घसरण आहे BSE सेन्सेक्सला, 10 अंकाची आहे निफ्टी 50ला. निफ्टी बँक आहे 230 अंकांना वाढलेला, तर निफ्टी मिड कॅप 100 5.90 अंकांनी वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जवळपास फ्लॅट क्लोजिंग आहे. स्टॉक मार्केट लाईव्ह अपडेट्स जर आपण Nifty, Nifty bank index, Nifty financial services index, Nifty metal index, Nifty FMCG index, Nifty realty index, Nifty IT index, Nifty auto index, Nifty CPSE index या क्षेत्रीय निर्देशांकावर नजर टाकली तर लाल आपल्याला झालेले पाहायला मिळते. तर Nifty pharma, Nifty PSU bank index, BSE capital goods index हिरव्या रंगात बंद झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मित्रांनो, आज आपण तीन कंपन्या बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे FCL Fineotex chemical. इथं नाव बघू शकता. ही textile chemical, agrochemical, public health chemical आणि स्पेशालिटी केमिकलमध्ये काम करते. ह्या कंपनीचे क्लायंट जर बघितले तर चांगले क्लायंट या कंपनीचे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये पिडिलाईटसुद्धा हिचा क्लायंट आहे, इफको आहे, त्याच्यानंतर RCF आहे. हे असे वेगवेगळे क्लायंट आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर अजून जर बघितलं तर टेक्स्टाईलमध्ये आपल्याला बघा अरविंद आहे, बिर्ला आहे, वर्धमान आहे, विमल आहे, ग्रासिम आहे, सियाराम आहे, असे वेगळे बॉम्बे डाईंग आहे, असे वेगवेगळे सगळे हे क्लायंट, चांगले चांगले क्लायंट या कंपनीकडे असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ही कंपनी छोटी आहे तरीही रेमंडसुद्धा या कंपनीचा क्लायंट असलेला आपल्याला बघायला मिळत आहे. कंपनी छोटी आहे पण चांगला प्रॉफिट ही कंपनी आपल्याला मिळवून देऊ शकते, कारण आतापर्यंत तिनं चांगलं गुंतवणूकदाराला मालामाल केलेलं आपण पाहू शकतो. हिचं बघू शकता, ही कंपनी मार्केट कॅप जर पाहिलं तर 4187 करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी आहे. स्टॉकचा पी 36.2 आहे, ROC 36.5, ROE 28.9 म्हणजे जवळपास 29. हे दोन्हीही कंपनीचे एकदम चांगले असलेले आपल्याला इथं बघायला मिळत आहेत. त्याच्यानंतर फेस व्हॅल्यू 2ची आहे, भविष्यामध्ये स्टॉक स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 46.2ची, म्हणजे प्रॉफिट ग्रोथही चांगली आहे आणि प्रमोटर होल्डिंगसुद्धा 65ची पाहायला मिळते. छोटी कंपनी असून बघा EPS किती छान वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट किती कंटिन्यू आणि सतत वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट वाढलं तरच EPS वाढतील आणि मिडियन पीच्या कंपनीजवळ ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला चांगली स्वस्तामध्ये मिळत आहे. मिडियन पी जर पाहिला तर 31.8चा मिडियन पी पाहायला मिळतोय आणि त्याचबरोबर कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली आहे. पुढं बघू कंपनीचे सेल्स बघा. मार्च 2012पासूनचे सेल्स 80 करोडचे सेल्स 554 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. हे 3 क्वार्टरचे आहेत, अजून एक क्वार्टर त्याच्यात ॲड होईल. नेट प्रॉफिट 6 करोडचं नेट प्रॉफिट 117 करोडपर्यंत आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा, डबल डिजिट तर आहे पण चांगली आहे. आणि गुंतवणूकदाराला 10 वर्षात 54% म्हणजे 1 लाखाचे या कंपनीनं 10 वर्षामध्ये 1 कोटी रुपये बनवलेले आहेत. आणि 5 वर्षाचे जर बघितलं तर आपण बघू शकतो की 59% रिटर्न कंपनीनं बनवून दिलेले आहेत, म्हणजे 1 लाखाचे 1 कोटी या कंपनीनं त्या रेंजमध्ये कंपनीनं पैसा बनवलेला आहे. 3 वर्षाचा 63% आहे. 58%चा जर रिटर्न मिळाला तर 1 लाखाचे 10 वर्षात 1 कोटी रुपये होतात आणि त्या रेंजमध्ये ह्या कंपनीनं रिटर्न बनवलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. म्हणजे कंपनीनं चांगला पैसा बनवलेला आहे. रिझर्व जर बघितलं, इथं रिझर्व बघू शकता तुम्ही, 377 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त 2 करोडचं आहे.
आता कंपनी डिस्काउंटवर आहे का ते बघू आपण. कंपनी आपल्याला 16%चा डिस्काउंट आहे, म्हणजे आपल्या रेंजमध्ये आपल्याला ही कंपनी बसते. 15%च्या पुढं आपण कंपनीमध्ये गुंतवणूक करायला सुरुवात करत असतो. तर कंपनी आपल्या रेंजमध्ये आलेली आहे. चार्ट जर बघितला तर किती कंटिन्यू कंपनी वर जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. सतत ही कंपनी वर जात आहे. हा सपोर्ट घेत आहे, वारंवार सपोर्ट, कितीतरी वेळेस सपोर्ट घेतलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि वरचा हा रेजिस्टन्स ती कंपनी फेस करत आहे. इथून ब्रेकआउट देऊन वर गेली होती, पुन्हा ह्या चॅनलमध्ये ती आलेली पाहायला मिळते. इथून पुन्हा ब्रेकआउट देऊन वर गेली होती, पुन्हा ह्या चॅनलमध्ये आलेली आहे. कंपनी 378वर ट्रेड करत आहे आणि जेव्हा इथं सपोर्टवर होती त्यावेळेसही आपण ही चर्चा केली होती की कंपनी सपोर्टवर आहे. 350च्या जवळपास हिनं सपोर्ट घेतला आहे, 378वर ट्रेड करत आहे आणि जवळपास 385च्या आसपास ही पुन्हा सहज जाऊ शकते आणि पुन्हा खाली येऊ शकते किंवा ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. तर ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते. हिच्यामध्ये गुंतवणूक करायला एक चांगली संधी ही असायला पाहिजे, कारण केमिकल क्षेत्र भविष्यातही चालणारच आहे. पुढची कंपनी आपण बघू, बेस्ट अग्रो लाईफ. ही पण केमिकल क्षेत्रात काम करणारी कंपनी आहे. ह्या कंपनीचं नाव पूर्वी सहयोग मल्टी बेस लिमिटेड म्हणून ही कंपनी ओळखली जात होती. ही भारतातील अग्रगण्य कृषी रसायन उत्पादन कंपनी आहे आणि ती देशातील 15 कृषी रसायन कंपन्यापैकी एक असलेली इथं पाहायला मिळते. ह्या कंपनीमध्ये काय काय तयार होते तर हे कीटकनाशके, तणनाशके, बुरशीनाशके आणि वनस्पती वाढ नियामकाच्या स्वरूपात 70पेक्षा जास्त फॉर्म्युलेशन ऑफर करते, जे घरात तयार केलेल्या सक्रिय घटकापासून विकसित केले जातात. त्याच्या P2P set अपचा एक भाग बनून बेस्ट ॲग्रोलाईफ अनेक ब्लूचिप कॉर्पोरेट आणि भारत आणि परदेशातील आघाडीच्या MNCS कंपनीला ही माल पुरवते. तर ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त 1400 करोडचं मार्केट कॅप आहे. इथं बघू शकता स्टॉकचा P 8 आहे, म्हणजे P पण खूपच कमी आहे. कंपनी गुंतवणूक करायला एकदम चांगली संधी देत आहे. ROC 34 आणि ROE 44.8 म्हणजे जवळपास 45. हे दोन्हीही कंपनीचे चांगली आहेत. मागचीही कंपनी तशीच होती, ही कंपनी तशीच आहे. फेस व्हॅल्यू 10 आहे. भविष्यामध्ये शेअरचे 10 तुकडे होऊ शकतात. प्रॉफिट ग्रोथ मायनस असलेली आपल्याला पाहायला मिळते, -28.6, म्हणजे चालू 1-2 क्वार्टरमध्ये किंवा 3 क्वार्टरमध्ये कंपनीचं प्रॉफिट मायनस झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि प्रमोटर होल्डिंग 50% आहे. इथं बघू शकता जे प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस दिसत होती ती इथं आपल्याला दिसते. हा एक आणि हे 2 क्वार्टर मायनस झालेले आहे म्हणून प्रॉफिट ग्रोथ आपल्याला मायनस पाहायला मिळत आहे. पण इथून जर विचार केला तर EPS हे वाढलेलेच आपल्याला पाहायला मिळतात. 1-2 क्वार्टर कंपनीचे कोणत्याही खराब गेले म्हणून कंपनी खराब झाली असं होत नाही. अशी संधी असते की आपल्याला त्यामध्ये गुंतवणूक करण्याची. आणि जो मीडियन P आहे इथं बघू शकता 14.4चा, त्याच्याही खाली कंपनी 8वर ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी आपल्याला एकदम स्वस्तामध्ये मिळत आहे. ह्या कंपनीचं सेल्स ग्रोथ, सेल्स आणि प्रॉफिट बघू. सेल्स बघितले तर 2017पासून 127 करोड सेल्स आहेत. 151, 905, 1211, 1700 आणि आता 1900. हे 1900 3 क्वार्टरचे आहेत. नेट प्रॉफिट 0 होतं, पुन्हा 0, 37, 105, 192 आणि 170. म्हणजे कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेल्स कंटिन्यू वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा. इथं 3 वर्षाची टेक्निकल प्रॉब्लेम असू शकतो, इथं दाखवली नाही, पण 5 वर्षाची सेल्स ग्रोथ 63% आहे आणि 5 वर्षाची प्रॉफिट ग्रोथ 157% आहे. चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ -29% दाखवली आहे. आणि 5 वर्षाचा स्टॉक प्राईस CAGR आपण इथं बघू शकतो 65%चा आहे. म्हणजे हिनं पण 1 कोटी 1 लाखाचे 10 वर्षात बनवण्याची क्षमता ह्या कंपनीमध्ये असलेली दिसत आहे. 3 वर्षाचा 25%चा CAGR आपल्याला पाहायला मिळते. बॅलन्स शीटमध्ये रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह 682 करोड, कर्ज 595, म्हणजे रिझर्व्हच्या आसपासच कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते, पण रिझर्व्हपेक्षा कर्ज हे जास्त नाही. प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर 40.78ची होती जून 2021ला, ती वाढून 47.30 झालेली आहे. त्याच्यानंतर वाढून 48.20 झाली, त्याच्यानंतर 50.10पर्यंत प्रमोटरनं आपली होल्डिंग वाढवलेली आहे. पब्लिकची 48% होल्डिंग होती जवळपास, ती आता 38% झाली, 10% कमी झालेली आहे. त्याच्यामध्ये FIIनं घेतली, FIIनं कमी केलेली आपण बघू शकतो, प्रमोटरनंच घेतली आहे आणि DIनं थोडीशी घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघा, 66%चं डिस्काउंट मिळत आहे, म्हणजे आपल्याला भरपूर या कंपनीवर डिस्काउंट मिळत आहे. कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढत असूनही कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. चार्टमध्ये जर बघितलं तर एकदम सपोर्टवर कंपनी काम करते. हा रेजिस्टन्स होता, तोच इथं सपोर्टवर काम करते. 598, 600च्या आसपास हा सपोर्ट आहे. इथं आपण गुंतवणूक करू शकतो, कारण वरूनच आपल्याला 66%चा डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. पुढची कंपनी बघूया, बिर्ला सॉफ्ट. IT क्षेत्रामधले काम करणारी ही कंपनी आहे. बिर्ला सॉफ्ट कॅम्प्युटर प्रोग्रामिंग, कन्सल्टन्सी आणि संबंधित क्रियाकलापामध्ये गुंतलेली आहे. मुख्यतः बँकिंग, वित्तीय सेवा आणि विमा, जीवनविज्ञान आणि सेवा, ऊर्जा संसाधने आणि उपयुक्तता आणि उत्पादन क्षेत्रात आपल्या ग्राहकांना सॉफ्टवेअर विकास आणि IT सल्ला प्रदान करते. कंपनीचे नोंदणीकृत कार्यालय पुण्यात आहे आणि CK Birla group Birla सॉफ्टचा एक भाग आहे, ज्यामध्ये 10,000हून अधिक व्यावसायिकांचा समावेश आहे. IT क्षेत्रामधले काम करणारी ही कंपनी आहे. हिचं मार्केट कॅप जर बघितलं आपल्याला तर 17,000 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे मिड कॅप कंपनी आहे. स्टॉकचा PE 27.4, ROC 30 आणि ROE 22.7, दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 2 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 92, म्हणजे प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची जबरदस्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग 40.9 आहे, म्हणजे प्रमोटर होल्डिंग 50च्या आसपास असायला पाहिजे, पण कमी असली तरी कोणती कंपनी आहे, ती प्रमोटर होल्डिंग कुणाकडे आहे, FIIकडे आहे का DIIकडे आहे, हाही विचार करायला पाहिजे. 40.9 प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते.
चार्ट बघा, EPS इथपर्यंत वाढले होते, 2-4 क्वार्टर डाऊन गेले, पण पुन्हा आता EPS वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रमोट मेडियन पी जे आहे, मेडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. सेल्स बघा, 2013पासूनचे सेल्स आहे, 2239 करोडचे सेल्स 5278 करोडपर्यंत आणलेत. नेट प्रॉफिट 208 होतं, ते 624 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट कंपनीनं चांगलं वाढवलेलं आहे. इथं बघा, डबल डिजिट आहे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ. आणि स्टॉक प्राईस CAGR 10 वर्षाचा 20%, 5 वर्षाचा 47, 3 वर्षाचा 26 आणि 1 वर्षाचा 84. म्हणजे ही कंपनी आपला पैसा बिना टेन्शन 25-30चा CAGR, म्हणजे आपला जो पैसा आहे 1 लाखाचे 10 लाख 10 वर्षामध्ये ही कंपनी बनवू शकते. त्याच्यानंतर रिझर्व जर बघितलं तर हे रिझर्व बघा, 2989 करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर 93 करोडचं कर्ज, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. वरून सूट जर पाहिली तर इथं बघू शकतो 27%ची सूट आपल्याला वरून मिळत आहे, म्हणजे डिस्काउंट एवढं कंपनीवर आपल्याला मिळत आहे. चार्ट बघितला तर एकदम सपोर्टवर कंपनी काम करत आहे. हा जो रेजिस्टन्स होता तोच इथं सपोर्टवर आहे, म्हणजे सपोर्टवर केलेली बाईंग आपल्याला जास्त भविष्यामध्ये प्रॉफिट बनवून देऊ शकते, हे कधीही लक्षात ठेवा. हा जो कप होता त्या कपाला ब्रेकआउट देऊन इथं कंपनी वर गेली आणि त्याचा सपोर्ट इथं घेत आहे, म्हणजे चार्ट एकदम चांगला आहे. इथून कंपनी कदाचित पुन्हा वर जाऊ शकते आणि चांगले रिटर्न आपल्याला बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.